मित्रांनो, आज आपण परत भेटलो एक नवीन लॉगमध्ये, तुमचं स्वागत करतो ना. आज आहे आपला बैलपोळा सण, आपला महाराष्ट्रातील यावर्षी 22 ऑगस्टला आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये कसं आहे, आपला बैलपोळा हा सण म्हणजे आपण कशासाठी साजरा करतो? बैल हा शेतकऱ्याचा पहिल्यापासून मित्र आहे आणि ते आपल्याला शेतीसाठी पहिल्यापासून हेल्प करत आलेत. मग त्यांच्यासाठी हा दिवस एक म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याला आणि माणसाला म्हणजे जाणीव करून देण्यासाठी आपल्यासाठी बैल किती महत्त्वाचा आहे आणि आपल्यासाठी किती केले पहिल्यापासून, मग त्याच्यासाठी हा सण साजरा केला जातो. आता शक्यतो महाराष्ट्रामध्ये म्हणजे असं पहिले असं असं नंदी असं कमी होत चाललेले, मध्ये मध्ये आपले आधुनिक म्हणजे अवजारे वाढली, म्हणजे जास्तीत जास्त ट्रॅक्टर वगैरे, पण त्याच्यामुळं कमी होत चाललेलं. पण आता शर्यती वगैरे होतात आणि त्याच्यामुळं असं जास्त वाढत चालले, प्रत्येकाला आवड निर्माण होत चालली. आता मध्ये एवढ्या शर्यती नव्हत्या, मग त्याच्यासाठी अशा बंद होत्या. आता कसं म्हणजे चालू करायला घेतल्या, मग ज्या ज्या त्याच्या घरी प्रत्येकाच्या घरी भरपूर आता नंदी बघायला भेटतात. आणि प्रत्येक गाडा मालक झाला, शेतकरी झाला, बैलाला आज एक नंबर असं सजवतो, एकदम चित्र वगैरे काढतं. आणि त्याच्या मुलं म्हणजे आता आता माझे गावातले काकाचे मुलं आहेत, त्यांचं नंदी आहेत, तर आता ते मस्त सजवीत घेतल्यात ना, आपण पण सजवायला मदत करू. तुम्ही लॉगमध्ये टिकून राहा, बघा कसं सजवल्यान. आणि मित्रांनो, पुढचा एक आपला भीमाशंकरचा लॉग येणार आहे. तुम्हाला जर आवडत असतील आपले व्हिडिओ तर नक्कीच बघा. तिथला आपण इतिहास, भूगोल आणि तिथं येणारे मार्ग कुठले आहेत आणि भीमाशंकरच्या सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर तो व्हिडिओ एडिट व्हायला आता थोडासा टाईम आहे. तर मित्रांनो, खूप कष्ट असतात, पण आता तुम्हाला वाटत असेल यो नॉर्मल व्हिडिओ बनवतो ना, आता प्रत्येकाच्या आवडी निवडीनुसार व्हिडिओ बनवायला लागतात. आता लहान मुलं झालं, हे झालं, पण आपल्याला जास्तीत जास्त शर्तींचीच आवड आहे आणि बैलगाड्यांची. तर बघू मित्रांनो, आता बैल कसा सजवले, लॉगमध्ये टिकून राहा, तुम्हाला दाखवतो. चला तर मित्रांनो, मी आलो गोट्यावर, गोट्यावर आलो, गोट्यावर हिराला लंपी झालता म्हणून त्याला काही जास्त रंगवला बिंगवला नाही. मग त्याला कसं साईड इफेक्ट बिफेक्ट व्हायला नको म्हणून ते त्याची मेहनत जास्तीत जास्त त्याला बरा करायला साहिल, निखिल ना जे शिंगोले ना त्यांच्या घरच्याही पण जाम मेहनत घेतलेली, दानादानी बिनादानी. मग नंतर त्याला का नाही रंगवलं, त्याला राग बी आला. पण आता काय करशील, आपलं जे आपलं त्यांनी पण समजून घ्यायला पाहिजे, पोरा काढताना ते आपल्या चांगल्यासाठी काढताना न. मग त्याच्यानंतर आता तुम्हाला दाखवतो रुद्रा. रुद्राला मस्त साहिलनी निखिलनी मस्त रंगवले. मी यायच्या आधीच रंगून बिंगून मोकाट झालतं. मग मोकाट झालतं तर त्याला ते रंगवायला काय काय लागतं त्या तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तर त्याला जे बरंच कलर लावल्यान, टोपी बिपी किंगची बिंगची कारले, शिंगा बिंगा रंगवल्यान. मग त्याच्यानंतर आपण मग काय करू आता, नंतर ते याला सजवायला जाऊ कॅबीला आणि सुंदरला ना. साहिल यायच्या आधी मी इथल्या फरार होता, नाही तर त्यांना काय वाटेल यो आयता व्हिडिओ बनवायला आले. मग त्यांना वाटायला नको असा यो आयता व्हिडिओ बनवायला आले, म्हणून त्याच्या आधी मी बाहेर फरार होता ना, आपला काहीतरी काम करतो.
चला तिकडं. ती लेकरा दवीत घेतले, म्हणजे आता सजवलं कसा पूर्ण नांदप गावामध्ये आम्ही फिरू ना, जमला तर इंदिरानगरला पण न्याव. आता लेकरा दवलेला बारा म्हणजे एकदम चमकला पाहिजे. तुम्ही बघत राहा कशी रॅली काढता. मग मित्रांनो घेतला बरं सातान, बरं सातान घेतल्या वाटी वाकरी वाकरी एक रेष काढली. मग त्याच्यावर मग नाव काढला बैल, न मग बैल नाव काढला ना मग नंतर आला ज्ञानू. ज्ञानू बोलतं बैल पोल्याला गॅप असतं बोलतं. आता त्याचा ऐकला मोठा मी का तो, पण त्याचा ऐकून मी बैल पोल्यामध्ये गॅप दिली. आता तुम्हीच सांगा याला डोका आहे का खोका आहे. मग तो बैल पोला नाव काढून झाला, मग मी त्रिशूल काढला. मग ज्ञानूनी घेतला परत इकडे सुंदर नाव काढीत. मग सुंदर नाव काढता काढता त्याला झाला टाइम, टाइम झाला तर मी इकडे टाइमपास फुला काढायला लागलो. मग फुला काढल्यावर मस्त त्याला एक येल पण द्यायचा. मग फुला काढता काढता फटाफट मी एकदम स्पीडला काढीत घेतली. तर इकडे लोका इकडनं तिकडनं व्हायला लागली. त्याच्या आधी धनादा बघायला आला. धनादा बोलतो बरोबर काढले का बघू दे, तो गेला निघून. मग मी एकटाच करायला लागलो. त्याच्यानंतर मग परत आता माझा विचार चालला डोक्यात काहीतरी व्यागला करावा. मग व्यागला काढता काढता मी गेलो कॅबीजवळ ना. आता कॅबीची व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. कॅबीला बराच रंगवलेला मी यायच्या आधी. कॅबीला बघा ना कसा कॅबी नाव टाकले, 42 41 नंबर टाकला. मग त्याच्यानंतर साहिल परत आला. साहिलला वाटायला नको मी काही केला नाही म्हणून मी गेलो गोट्यान. गोट्यान बैल धरला, म्हणजे थोडा वाटला पाहिजे त्याला मी मेहनत केली. मग त्याच्यानंतर परत मी व्हिडिओ शूट केली त्याची ना. मग जयेश आला त्याच्या बैलाच्या घुंगरू बांधायला ना, त्याचाच बैल त्याला बाहेर धावतो. मग घुंगरू बांधून देईल कसा त्याला, कसं काय असा मालक यो रोज त्याची तेवढी सेवा करतो तरी त्याला बांधून नाही दिलं घुंगरू. मग त्याच्यानंतर मग जयेशला बोललो पुढचंच बांध, मागचं बांधू नको. मागचं बांधल्यावर त्याच्या एखादी लात घालेल, कामटान लात घातल्यावर मग परत त्याला तिकडे फिरता नाही येणार. मग नंतर ज्ञानू आला. ज्ञानूनी मस्त हार आणलेला, पण हार त्यांनी नव्हता आणला, पण त्यांनी सगळं श्रेय त्यांनीच घेतला बांधाचा. मग कोणाला वाटायला पाहिजे का ज्ञानूनीच आणले. मग त्याच्या पुढे आम्ही नंतर मग परत त्यांची सगळे बैल बाहेर काढलं. बैल बाहेर काढल्यानंतर मग ज्ञानूनी छाती काढून बाहेर आला. म्हणजे छाती काढून चालल्यावर सगळ्यांना वाटतं ज्ञानू आता जिमला जातं. 4 दिवस झालं जिमला जातं, पण तो आता मस्त चालायला लागला. मग आता त्याच्यानंतर सगळं बैल एकदम लाईनीन लावलं. लाईनीन लावल्यानंतर सगळं बैल एकत्र आणलं. धनादाला कोणचा तरी फोन आलता, फोन ठेवला त्यांनी. मग सगळं बैल एकत्र आणायला सांगलं. मग एकत्र आणल्यानंतर त्यांनी त्यांच्या आईला आवाज दिला, मग आई आली. मग नंतर त्यांचा बाबू पण आला. मग त्यांची आई आली न त्या बैलांना पहिले कॅबीला आरती केली. कॅबीला आरती केल्यानंतर कॅबीला ती करंजी खायचा मन झाला, तर त्याला झालता टिकला लावतं गावा ना आई मला करंजी खावतं गावा. मग त्याला करंजी खायची जाम ओढ लागलेली. आता तो बघा ना मान कशी हलवतो. मग त्याला दिली करंजी. मग नंतर आई आली थोडीशी पुरं, मग सुंदरला आरती केली. सुंदरनी पण तीच ओढ लागलेली का मला पण आई पहिले आरती करून करंजी खायला घालतं गावा. मग आता बघा थांबा, आता त्याला करंजी खाताना तो पण बघल. आता मग खाली बाबू बाबू उभा होता, पण बाबूला नाही करंजी दिली. मग त्यांनी खाल्ली गपचूप करंजी, व्हिडिओ मध्ये दिसला नाही. आता ज्ञानू तिथं उभा होता, ज्ञानूला वाटलं माझ्या टिकला लावील, पण आता ज्ञानूला कसं, ज्ञानूचं काय लगीन झाले का ज्ञानूच्या टिकला लावायला. मग त्याच्यानंतर तिकडं होता आपला हिरा. आता हिराला पण तिकडे एकदम पिवला करून ठेवलेला, त्याला दुसऱ्या कलरान रंगवता येत नव्हता. मग जयेशने हिराला धरून ठेवलेला. मग त्यांच्या आईने मस्त त्याला पण आरती केली. आरती केल्यानंतर त्याला पण परत करंजीची ओढ लागली. मग त्याला बघू आता आई करंजी देते का, दिली त्याला खायला, त्यांनी पटकन खाल्ली. आणि मग त्याच्यानंतर मग आपण सगळं बैल दाखवलं. मग त्याच्यानंतर त्यांची वहिनी आली, दानादाची बायको. मग वहिनीने सुद्धा आरती करीत घेतली. आता आरती करीत घेतली म्हणजे मला आला कंटाळा. आता इथले एकदाशी साटकाचा घासा, पण आता काय सटकशील, आपण आता घेतले हाती त्यांचे व्हिडिओ करूनच. आता परंपरा आहे म्हणून नारळ दिला फिरवाला लेकराच्या हिसाबात. आता बैलांच्या हिसाबात फिरवाला घेतला, त्या पोरीच्या लागला तो बरावं मागं बागला नव्हता. मग परत घेतला, परत नारळ फोडला. नारळ फोडल्यावर मग सगळं बैल लाईनीन आम्ही कारलं तिकडं. मग सगळ्या बैलांच्या काय काय चिक्क कारल्या ते तुम्हाला मी जवळून दाखवलं. मग त्याच्यानंतर आता मी निघलो पुढं. मग पुढं गेल्यानंतर मला दिसला रुद्रा. रुद्राचं नाव पण तुम्हाला दाखवलं, बघा ना कवरा जवळून तुम्ही बघू शकता रुद्रा. मग रुद्राचं नाव काढलं ना, मग परत मी कॅमेरा घेऊन आता जातो पुढं. मग तोपर्यंत यांना काही कामधंदा नाही ज्ञानूला, ज्ञानू एक गेला फोटो काढायला. मग त्याच्यानंतर आलो पुढं. मग आता आम्ही काय करतो, आता रुद्राला बिद्राला घेता ना निघतो पुढं. आता मग रुद्राला घेतला आम्ही आणि आता यांची एकदम गले गल्यातले रॅली काढतो का लोकांना दिसला पाहिजे आपला बैल पोळा सण आहे. मग लोकांना जागरूकता जागी होईल कशी. आता ज्ञानूने हात केला, रोहित आला आमचा, रोहित पण आता हेल्प करणारे व्हिडिओ बनवायला. आणि त्यांना नंतर आलो आम्ही हनुमान मंदिरात घेऊन. हनुमान मंदिरात तुम्हाला मी स्वतः आधी जातो, मग त्यांना दाखवतो. यो मंदिर मी बघला, बजरंगबली की जय बोललो. मग त्याच्यानंतर बाहेर आलो आणि जयेश आला. मग जयेशनी आतल्या दया बिया आणली, सगळ्या बैलांच्या लावाची आहे. आता ती दया लावतो बघा, बैलांच्या पण बैल पण एकदम शांत उभं राहिलं. मग तिथल्या आता बैलांच्या दया बिया लावली. पुढं आलो, जयदेवची मम्मी भेटली. जयदेवच्या मम्मीने आता आपल्या गावचं बैल आले म्हणजे त्यांना पण संस्कृतीची म्हणजे एकदम परंपरा जपण्याची आवड पहिल्यापासून. मग त्याही सगळ्या नंदींच्या टिकला बिकला लावला. मग त्याच्यानंतर दानादाच्या पण लावला, मग तो त्याच्या पोऱ्याच्या पण लावला. मग ज्ञानूला आला राग, ज्ञानूला बोललो तू टेन्शन नको घेऊ, जेव्हा तुझी वारात येईल गावात तेव्हा तुझ्या लावू आपण. मग त्याच्यानंतर घेतली गाडी झुपाला. मग गाडी झुपाला घेतल्यानंतर दानादानी एकदम बांधीत घेतले बैल. न दानादानी बैल बांधून झाल्यावर मग आता आपण तिकडं डायरेक्ट त्यांची थेट रॅली करू. आता रॅली म्हणजे आता आमची अशीच रॅली, नॉर्मल रॅली. रॅलीला कोणी असो नसो पण आम्ही मस्त निघलो. आता निघलो म्हणजे आता इथल्या सगळी चार लोक बघतच निघतील, मग एकदम हिरोसारखी एंट्री पाहिजे.
मग त्याच्यासाठी आपला ज्ञानू पण आला. मग ज्ञानूनी मस्त आता बैल बिल हातान धरून काढला. मग त्याच्या पुढे आम्ही घेऊन चाललो. मग बैल चालला, मी चाललो त्यांच्या मागं कॅमेरा घेऊन. मग रुद्राला केला शालेजवळ उभा. मग शालेजवळ आल्यानंतर त्याच्या गोल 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 कॅमेरा मारला. कॅमेरा मारल्यानंतर ज्ञानूनी त्याला काहीतरी करायला घेतलेलं. ज्ञानूनी करता करता दानादा बोलला माझीकडे. मग त्याच्याकडे आलो. मग त्या कॅबीची व्हिडिओ आणि सुंदरची व्हिडिओ बैल पोला बोलतं दाखवर. मग ते त्याचा पोऱ्या बिऱ्या बसलेला, मग त्याची एकदम आवड आहे त्याला. नंतर व्हिडिओमध्ये दिसायला लागेल. त्यांनी दोन बाटा गेली. मग मी आलो मागं. मागं आल्यानंतर आता परत ज्ञानूचं तिकडे फोटोशूट चालू आलं. त्याच्यात रोहित आला. रोहित तर अट्टल कॅमेरामॅन, मग त्याला तर जामच आवड होती. मग त्याचा पण मी थोडासा व्हिडिओ मध्ये घेतला. तो एकदम हसला, म्हणजे खुश झाला बैलाला पकडून. त्याच्यानंतर आता आम्ही चाललो पुरं. मग पुरं जाता आता आता रोहित न मी निघलो. मग त्याच्यानंतर मी बैलाला स्वतः हाताने धरलं. मग कल्प्याचं आलं. कल्प्याचा ही बॉडी दाखवली, एवढी जिम करताना मेहनतीन. मग थोडेसे त्याही शायनिंग तर मारायलाच पाहिजे. शायनिंग नाही मारल्या व्हिडिओ मध्ये दिसेल कसा. मग नंतर भेटली भोप्यांची गाय. मग भोप्यांच्या गायची व्हिडिओ घेतली ना. मग परत ती आता आम्ही पोहोचलो आमच्या कामानी जवळ. तुम्हाला कामानी दाखवतो. कामानी जवळ नाव तुम्हीच वाचा, आता आम्हाला तेवढा टाइम नाही. मग त्याच्यानंतर सगळी लोक इकडनं तिकडनं बघायला लागली, याई नंदी सजून नक्की चालवले कुठं. मग नंतर बाबू बसला लेकरे. बाबू बोलतो मीच हाकलतो, पण बाबूला आम्ही कसं उतरवायच्या तयारी नव्हतो. बाबू उतरायलाच तयार नव्हता. मग त्याच्यानंतर आमचा रवी भाऊंनी आमची व्हिडिओ शूट करायला घेतलेली. मग आता शूट केले तर मग त्याचा पण चेहरा दिसला पाहिजे. मग त्याचा चेहरा कसा दिसेल, त्यांनी टकली गेली. मग टकली त्या मग त्याचा केस दिसलं नाही. मग रोहितने कॅबीला धरलं ना, कॅबीला घेऊन धावत निघाला. कॅबीला लात मारील म्हणून तो बाजूला झाला. मग त्याच्यानंतर जयनी घेतला. जयनी सुंदरला पकडून धावायला लागला. आता सुंदरच्या एवढा जय तर धावणार नाही, जय दमल आता. मग त्याच्यानंतर मग तो धावत राहिला. नंतर आला ज्ञानू. ज्ञानूनी रुद्राला पकडला. जयनं तिकडनं ते दोघं आलत. मग रुद्राला पकडल्यानंतर धनादा मला पकडून बसला, कारण मीच नवीन ड्रायव्हर आहे, कारण ऍक्सिडेंट होऊ शकतो. धनादानी मला पकडून ठेवला. मग फुल एन्जॉय केली आणि रुद्र आणि सुंदर धावू लागला. मग त्याच्यानंतर आम्ही एकदम बाबूला याच्यावरती बसवला, नंदीवरती, रुद्रावरती. रुद्रावरती बसवल्यानंतर बाबू काही उतरतच नव्हता. त्याचं नाव युग आहे. आता युग आहे पण आता ह्यो कलयुग आहे, त्याच्यावर बसून कसा चालेल, कारण तो नंदी कधी पण धावू शकतो. पण तो उतरायला तयार नव्हता. तर जयनी त्याला एकदम हात घातला. हात घातला ना आता त्याला घेल आता करी वये, पण नव्हता येत. तर त्याच्यानंतर रवी दादा आमचा स्वतः बोलला उतार. मग रवी दादा बोलल्यानंतर तो उतरणारच. आता बघू उतारतं का. आता उतार उतार उतार. आता उतारला तो, नाही उतराला. बघू आता. आता तो उतरला. मग आता उतरल्यानंतर आलो आपण परत यांच्या तबेलावरती. तबेलावरती आल्यानंतर नंदीना जिथलं होतं तिथं बांधून ठेवलं. बांधून ठेवलं म्हणजे आता कसं ते एकदम टकाटक तयारी केलेली आहे. एकत्र तर आलंच पाहिजे. आणि मग रातचे कुठं गेलं तर माकून येतील. माकून आल्यावर मग परत कोण यांच्या आंघोळ धवल. मग तिथं जयला बोललो आता मी बाय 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 बोललो.
नंतर आलो आपण विलनच्या गोट्यावरती. विलनच्या गोट्यावरती सौरवनी चांगला नंदी रंगवलेला होता, वरती पंखा बघायला भेटला, त्याची सोय तर एकदम चांगली टकाटक केलेली आहे. न विलनच्या म्हणजे त्यांनी विलन नाव पण काढलेलं आहे. विलन म्हणजे नांदपगावचा आता यावर्षी चांगला गुलाल मिळवणारा पहिला बैल आहे. आता नंतर तो विलन पुढे जाऊन जास्तच नाव करेल प्रत्येकाचा. आता त्याला भाव्यानी सकाळी अख्खा रंगून ठेवलेला, एकदम पिवळा हल्दीन केलता त्याला. मग भाव्या आता लपत होता, व्हिडिओ मध्ये येत नव्हता. तो बोलतो मला व्हिडिओ मध्ये यायचा शौक नाही, मग जाऊ दे, मग त्याला नाही घेतला व्हिडिओ मध्ये, नेक्स्ट टाइम नक्कीच येईल तो. भाव्या दादा म्हणजे आपला नांदपगावचा ना विलन ग्रुप सुद्धा एकदम त्याला एकदम सेवा करीत असतो. मग सौरव दादा बोलला जवळून व्हिडिओ घे, जवळून व्हिडिओ कशी घेशील, आज याच्या अजून एवढीच रग आहे, कारण मी रोजचे त्याच्या जोरीला नसतो ना, मग एखाद्या टेपीन उरवील मला. मग त्याच्यानंतर सौरवला बोललो अजून काहीतरी रंगू, तर सौरव बोलतो बस झाला. सौरव आता तिकडं परत गेला, ते आणली, ते वरती फुलं लावताना ती लावली. मग फुलं लावल्यानंतर विलनच्या चेहऱ्यावरती एक स्माईल वेगळी झाली. मग स्माईल आल्यानंतर त्यांनी परत एकदा उरवला. मग एकदम सौरवनी आता परत घेतला लावीत. आता सौरवनी लावीत घेतल्यानंतर तो तर खुशच होणार, कारण तो स्वतः रोजचा त्याचा सेवेकरी आहे. अशी नंदींची सेवा करतो सौरव तर सांगूच नको, रोजचे त्याला येऊन काला प्याला घालते, एकदम सगळं साफ स्वच्छता करतं. मग विलन त्याचंच ऐकणार ना, आता आपला कसं ऐकणार, आपण गेलो तर आपल्या छातीला लात घातली तर परत आपण उठणार नाही. मग त्याच्यानंतर आमचं ह्यो रोहित आणि धनादा पण आलता, आता त्यांच्या इकडे कॅमेरा मारतो, ते सुद्धा खूप हॅप्पी होते. आता ह्यो रोहित शेलार आणि ह्यो आपला धनादादा, धनादादाचा आपण नंदी घरी बांधून आलता. आता रोहित शेलार बोलला म्हणजे एकदम मानलेले आमचे भाऊ, बारीकपणापासून आम्ही एकत्र होतो, लहानपणापासून शाळेत. पण आता कसं जास्त दिवस आम्ही रिक्षावरतीच असतो. आता तो पण जॉबला जातो, रोहित जॉबला जातो म्हणजे आता रिक्षावरतीच येतो. मग त्याच्यानंतर विलनला बघायला तिघं पण लाईनीन राहिलं. लाईनीन राहिल्यानंतर विलन पण आता खुश व्हायला लागला, आपल्याला कोणतरी बघतं म्हणजे आपण एवढा टकाटक तयारी केली. तर आता विलनला आरसा आणायला लागेल. आता विलनला आरसा कसा आणशील, कारण आरसा तर त्याला आरशान बघायचं म्हणजे पका मोठा आरसा लागेल. आता बघू त्याला बोलू पुढच्या वर्षी, आता म्हणजे यावर्षी शर्ती चालू आल्या मुंबईला, तिकडंच तुला आपण मस्त गुलालान मागवीत जाऊ, जेव्हा म्हणजे जिंकल तेव्हा आपण गुलालान मागवीत जाऊ. आणि आता मी पण हात लावायला गेलो, पण आता माझ्यावर पण तो एकदम लाडाने यायला लागला, लाडाने यायला लागला. पण परत जाशील तर परत बोलेन, त्याच्या रगीचा काही भरोसा नाही देऊ शकत, नंदी आहे, कारण आपण त्याच्या जोरीला रोज नसतो, तो एका फटक्यात आपल्याला उरू शकतो. आता त्याने ते शिंगांना या लावलेले फुला तो मला दाखवित होता. आता ते फुला दाखवून काय फायदा, कारण जवळच येऊन जाईल. तिकडे बघा कशी टेप देत होता. आता अशी टेप दिल्यावर कोण जवळ जाल, मग त्यांचा जाल तर जाल, त्यांचा सौरव जाईल. सौरव गेला, सौरवला त्यांनी नीट पकडून दिला. बघा ना, शेवटी आपला तो आपलाच असतो. मग सौरवनी परत आता तो उचलला आणि परत लावायला गेला. आता तो टीव्हीच नाही, त्याला काय झाले त्यात समजत नव्हता. मला वाटतं त्याला लेट सजवला म्हणून त्याला आवडला नव्हता. आता त्याच्यानंतर आपल्या त्यांना चारा बघ किती असतं, तो चारा दाखवला. मग विलनला रातचे गाणे ऐकायला लागतात म्हणून तिथं एम्पले आणून ठेवलेलं. संतोषदा त्यांचा एक दुसरा एक गाडा मालक आहे, म्हणजे तो एक गाडा मालक आणि सौरभ शेलार आणि भावेश शेलार चुकून मला कोपऱ्याला दिसला, त्याला मी व्हिडिओ मधून गपचूप घेतला. आता तो मला बोलेल चला घरी.
मी मित्रांनो घरी आल्यावर ना तुम्हाला विलन कॅबी सुंदर
आणि रुद्रा हिरा कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आणि बैलपोळा कसा साजरा केला ना तुमच्याकडे कसा करता त्या पण नक्कीच सांगा. आता आज मला जिमला जायला नाही भेटला, घरीच जिम करता. इकडे बघा डंबल 15 किलोचा आहे, याच्यापेक्षा जास्त आपण मारतो. चला आता भेटू, आता जिम करू दे. तुम्हाला जिम करायची असेल तर या तुम्ही पण.